ट्रम्प काय म्हणतात त्याला अर्थ नाही, लढले ते आमचे सैनिकच, असं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलंय. भारतीय सैन्य दल हे जगातील सर्वाधिक श्रेष्ठ आहे. पहलगामचा बदला घेतल्याने आमची छाती अभिमानाने फुलली आहे. याचे श्रेय भारतीय सैन्याला जाईल. हा फक्त एक ट्रेलर आहे. हल्ले झाले की नाहीत हे पुरावे मागण्याची गरज नाही. टार्गेट पूर्ण केले आहे.
पण निवडणुका जिंकण्यासाठी पुलवामा तुम्हीच घडवलं का निवडणुका जिंकण्यासाठी? अशा प्रकारचे आरोप आणि संशय जर निर्माण व्हावा असं कोणाला वाटत नसेल तर त्यांनी ह्या सगळ्या कारवाईचं श्रेय घेऊ नका. जर तुम्ही कारवाईचं श्रेय घेणार असाल तर 27 मृत झाले, त्या मृतांचं सुद्धा तुम्हाला स्वीकारावं लागेल जबाबदारी. भारतीय सेनेचं श्रेय भारतीय सेनेलाच ते श्रेय मिळालं पाहिजे. हे जे आता कोणी बोलतायत ते सीमेवरती बंदुका घेऊन नाहीत तिथे उभे किंवा मिसाईल डागायला ते लाहोरला पोहोचलेले नाहीये.